डिस्काउंट नाही, ब्रँडेड.
काही कमी जास्त नाही होऊ शकत का?
कमी जास्त करायला तो काय भाजीपाला आहे का?
काय म्हणाला तुम्ही?
डिस्काउंट नाही, ब्रँडेड आहे ना.
नाही नाही, त्याच्यानंतर काय म्हणालात तुम्ही?
कमी जास्त करायला तो काय भाजीपाला आहे का?
हा, भाजीपाला. का हो? भाजीपाला असं म्हणले म्हणले कमी जास्त होतो नाही का? त्याला काही किंमतच नाही, नाही का? अहो, भाजीपाल्याला किंमत नाही असं नाही हो. त्या भाजीपाल्यावाल्याचं एवढं मोठं मन असतं ना की तुम्ही 20 रुपयाची वस्तू 10 रुपयाला मागितली तरी हसत हसत तुम्हाला देतो. उगाच राजा म्हणत नाहीत त्याला. तुमचं आमचं सगळ्या जगाचं पोट भरतोय. आईला सगळ्यात जास्त मेहनत त्याची आणि त्याच्या वस्तूची किंमत कोणीतरी दुसरंच ठरवतं. हे AC रूमच्या बाहेर नाही पुन्हा चक्कर मारून या, तुम्हाला त्याची मेहनत कळेल. किंमत करा जरा, नाही ते एखाद दिवशी ना उपाशी मारतो. किती पैसा कमावला ना तर घरी जाऊन भाजीपालाच खायचा आहे. बुटाचं दुकान आहे म्हणून बुटं नाही खाणार. राहिला प्रश्न तुमच्या या ब्रँडचा, ते असे ब्रँड ना गल्लोगल्लीत रोज हजार तयार होतात, पण खरा खुरा ब्रँड एकच आहे, शेतकरी. सुधरा जरा, की असे भाजीपाल्याचं उदाहरण द्यायच्या आधी जरा विचार करा.